मंडळी राम राम बरं का. तर आजच्या सकाळच्या नाश्त्याला हे चालू होते, इथं पनीरचे पराठे बनवले बायकोने. तर हे पनीर पण असं तसं नाही, आम्ही घरीच बनवलेलं पनीर होतं आणि त्याचेच आम्ही इथं पराठे बनवलेले होते. आणि बाबूसोबत ही जी खेळते ना, ही आहे स्वरा, बाबूची मावस बहीण. तर एका रात्रीच्या मुक्कामासाठी ती आमच्याकडे आलेली होती. तर जेवढ्या वेळ होती तेवढ्या वेळ दोघींनी मस्त एन्जॉय करून घेतला, पाहिजे तेवढं खेळून घेतलं, एक मिनटंसुद्धा वाया घातला नाही. आणि कारण ती दुपारनंतर परत जाणार होती तिचे मम्मी पप्पा आल्यानंतर. तर खेळल्या खेळल्या भरपूर. आणि त्यानंतर ही बघा बाबूची कशी माकड चाळी चालू आहे, इथं चेहरा वाकडा तिकडा करून. आणि हा रविवारचा व्हिडिओ बरं का आमचा. तर रविवारी नाशिकमध्ये मस्त रिमझिम पाऊस चालू होता आणि वातावरणसुद्धा बघा ना किती छान झालेलं आहे सगळीकडं. तर त्याच्यानंतर बायकोने ना जेवणाचे आपले जेवणाचे आणि स्वयंपाकाचे भांडे बिंडे हे घासून घेतले सगळे, मस्त आवरलं. आम्हाला दुपारी थोडंसं बाहेर जायचं होतं कामानिमित्त, तर त्याच्यासाठी पटापट आम्ही सगळे आवरून घेतलं. त्याच्यानंतर बाबूचा आहे ना आम्ही हिरावाडीमध्ये नाशिकमध्ये क्लास लावलेला आहे, डान्स क्लास भरतनाट्यमचा. तर त्याच्यासाठी आम्ही तिला घ्या सोडायला जातो आणि तो एक तासभर तिथंच थांबतो आणि डान्स क्लास सुटला की मग तिला घरी घेऊन येतो. तर हा इथं तिचा क्लास सुटला होता आणि तिला घेऊन आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी झाली. स्वयंपाक वगैरे बनवून झाल्यानंतर आहे ना ह्या दोघींनी जेवण केलं. मला काय जेवायचं नव्हतं, दुपारी लेट जेवल्यामुळं मला भूक नव्हती. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. भेटू अशाच एका पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.